नमस्कार. आज नमस् आज ज्योतिषाने काय बघावं व त्याने कुठला अभ्यास पहिल्यांदा करावा याविषयी मी बोलणार आहे. हिंदू ज्योतिषी जर त्याने ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायचा ठरवला तर पहिल्यांदा पंचांग उघडण्यापूर्वी हिंदूंच्या देवीदेवतांची माहिती घ्यावी आणि त्यानंतर मग पंचांग बघावे. देवीदेवतांची माहिती घेतल्याशिवाय पंचांगांचा अभ्यास करणे साफ चुकीचं आहे. जो ज्योतिष शिकणारा विद्यार्थी ज्या वेळेला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायला बाहेर पडतो त्यावेळी पंचांग घेतो आणि पहिल्यांदा ग्रहांची माहिती बघतो. ग्रहांची माहिती घेतल्यानंतर तो नक्षत्र व बाकीची कुंडली मांडणे हे सर्व चालू करतो. पण ज्या वेळेला त्याच्या त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये काही येत नाही आणि हिंदूंच्या देवीदेवतांबद्दल जी कल्पना आहे तीही त्याच्या डोक्यामध्ये येत नाही आणि आपलं पंचांग जे तयार झालेलं आहे, ज्योतिषशास्त्र जे तयार झालेलं आहे हे पूर्णतः देवदेवतांवर तयार झालेलं आहे. आपल्या देवघरामध्ये असलेले कुलदेव, कुलदेवी, अधिक देवता, पाहुणे देवता, ग्रामदेवता, ग्रामदेवी हे ज्या पद्धतीने आले आहेत त्या देवता कशा आल्या, या कशा तयार झाल्या, म्हणजे त्यांची संकल्पना कशी तयार झाली, त्या आहेत नाही त्यापेक्षा त्यांचं स्वरूप काय आहे हा विषय महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला या देवदेवतांचं स्वरूप समजले तरच तुम्हाला हे पंचांग समजायला सोपं जाते. तुम्ही पंचांगाच्या ग्रहांचा अभ्यास केला की तुम्हाला कधीही ते देवीदेवतांशीच जोडलेले दिसतील आणि त्या देवदेवतांच्या ज्या कथा आहेत त्याच इथे ग्रहांच्या सुद्धा कथा आहेत. कोण कोणाबरोबर कसा वागला, कोण कोणाबरोबर कसा आहे, काय आहे हे इथे आपल्याला दिसून येते. जर का तुम्ही पंचांग बघताय किंवा एखाद्याची पत्रिका बघताय तर समजा एखाद्या मुसलमानाची जरी पत्रिका बघत असाल तर त्या मुस्लिम धर्माविषयी तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि हा अभ्यास परिपूर्ण असेल तर तुम्ही एखाद्या मुसलमानासुद्धा त्याचे भविष्य सांगून त्याला उपाय सांगून शकता. हाच प्रकार ख्रिश्चनांमध्ये सुद्धा होतो. म्हणजे असं नाही होत की तुम्हाला त्यांच्यामध्ये कोणत्या पद्धतीचा दोष आहे हे कळत नाही, हा भाग इथे आलाच नाही. जर का तुम्हाला देवदेवतांची माहिती असेल, त्यांच्या देवांची माहिती असेल, त्यांच्या उपायांची माहिती तुम्हाला असेल तर पंचांग बघणे खूप सोपं जातं. जर का तुम्ही देवदेवतांची माहिती न घेता तुम्ही भविष्य सांगायला सुरुवात केली तर इथे उपाय सांगायला जमत नाही. पारंपरिक ज्योतिष हे खरं महाराष्ट्रातलं ज्योतिष आहे. मग आजचा ज्योतिषी मागे का पडत चालला आहे तर त्याला आपल्या देवदेवतांबद्दल कल्पना नाही आहे.
त्यांचं स्वरूप कसं आहे, कसं असतंय याची कल्पना नाही आहे. कुलदेव कोण होत आहे, कुलदेवी कोण होते, अधिक देवता कोण होतात, नपुसक देवता म्हणजे काय याचीच आपल्याला माहिती नाही. आणि याची माहिती नसल्यामुळे आपण उपायांमध्ये कमी पडतो. आणि फक्त पितरबाधा आहे म्हणून चालत नाही, तर ती पितरबाधा देवपितरबाधा आहे की प्रेतबाधा आहे हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये याचीही फोड आपल्याला कर करता आली पाहिजे. जर तुम्हाला त्याचे उपाय जर तुम्हाला याची फोड जर करता आली तर तुम्हाला उपाय करता येणार आहे आणि त्या जातकाचे दोष समजणार आहेत. जोपर्यंत दोष समजत नाही तोपर्यंत उपाय करता येत नाही. मग यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला देव आणि पितर यांची यथासांग माहिती असणे गरजेचे आहे. पितरबाधेची माहिती घेता त्यावेळी अंत्येष्टी हा प्रकार पहिल्यांदा माहिती पाहिजे. मेल्यापासून त्याच्या वर्षश्राद्धापर्यंत आणि वर्षश्राद्धापासून भरणीश्राद्धापर्यंत आणि भरणीश्राद्धानंतर त्याचा टाक पुजण्यापर्यंत ही जी प्रक्रिया आहे ही तुमची अभ्यासली गेली पाहिजे, तरच तुम्हाला पत्रिकेमध्ये पितरबाधा आहे, देव पितरबाधा आहे की प्रेतबाधा आहे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे माझं आज सगळ्या ज्योतिषांना एक सांगणं आहे की जर तुम्हाला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर पहिल्यांदा तुम्ही देवी देवांची आणि पितरांची माहिती घ्या. जर तुम्ही ही माहिती न घेता कितीही अभ्यास केला तरी देखील तुम्हाला उपाय करता येणार नाही, त्या जातकाला संकटातून सोडवता येणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करण्यापूर्वी देवदेवतांची माहिती घ्या. देव कशा स्वरूपाचे आहेत ते बघा. ग्रामदेवी कधीही कुलदेवी होत नाही. कुलदेवी कोण होते, कुलदेव कोणता होतो याबद्दलची माहिती सर्व माहिती करून घ्या आणि मग पंचांग बघायला सुरुवात करा. तुम्हाला पंचांग शिकणे खूप सोपे जाईल. धन्यवाद.